दोनशेचे चला, शंभरचे चला, तीनशेचे चला पैलवान. मैदान खचाखच भरायला लागला आता. चला पैलवान, कुस्ती करा आता. मुले गुणवंत करा, मुले बुद्धिवान करा, पण बलवंत करा ही काळाची गरज आहे. ही अनादी काळापासून आलेली ही कुस्तीची परंपरा आहे. ही कुस्ती वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, बहरली पाहिजे. लाल मातीतील कुस्ती जिवंत ठेवली पाहिजे. म्हणूनच सालाबादप्रमाणे श्रीरामनवमी यात्रेनिमित्त न्हावी गावामध्ये निकाली कुस्तीचं जंगी मैदान चालू आहे. चला तीनशे, दोनशे, पाचशेचे चला पैलवान. वेळेत यायचं, गट पुकारला की. शाबास. एकही कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. कृष्णा मदने, एस कचरे, कुस्ती लागली. इनाम सांगा. शंभर रुपये. दोनशेचे चला पैलवान, पाचशेचे चला आता. थांबा हलगीवाली. हो.